हाय, हॅलो, नमस्कार. मी पायल, आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त असाल, मजेत असाल अशी आशा करते. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारचा आणि गुरुवारी सरांना लवकर जायचं होतं, त्यामुळं 4 वाजता उठून माझं चालली होती इडली बनवायची तयारी. आता इडलीचा प्रॉपर व्हिडिओ मी टाकणार नाही, कारण आहे ना त्याचा ऑलरेडी टाकला आहे, त्यामुळं मग आता नाही टाकणार. पण आहे ना, आपण इतकं लवकर उठलं तरी एकदम फ्रेश वाटायला पाहिजे. आपल्या घरामधील वातावरण एकदम प्रसन्न राहण्यासाठी, आपल्याला उल्हास येण्यासाठी आपल्याला देवपूजा तर करणं भागच आहे. पण देवपूजेबरोबरच आहे ना, आपल्याला काही बाहेरच्या गोष्टीही कराव्या लागतात, म्हणजे घरातल्याच गोष्टी कराव्या लागतात, पण त्या गोष्टीही देवपूजेबरोबर केल्या तर आपल्या घरामधील वातावरण एकदम प्रसन्न राहतं. तर त्याच्यामध्ये पहिले तर देवपूजा आले. देवपूजेमुळे तर आता सगळ्यांनाच माहिती की आपल्या घरामधील एकदम वातावरण प्रसन्न राहतं आणि आपल्या जीवनामध्ये देवपूजा केल्याने किती बदल होतात ते प्रत्येकाला आपल्या आपल्या याच्यानुसारच माहीत असतं. तर वातावरण तर चेंज होतं, मन प्रसन्न दिवसभर राहतं आणि आपण आहे ना पंचोपचारी पूजा केली ना, देवाचाही आपल्यावर आहे ना देवही प्रसन्न राहतात. त्यामुळं आपल्या प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखी होती आहे असा आपल्याला भास होतो. आणि आध्यात्मिक विचार केला ना तर ते करणं आपल्याला भाग आहे. देवपूजा करणं आपल्या अध्यात्ममध्ये करणं ते महत्त्वाचंच आहे. त्यामुळं आणि सूर्याला अर्घ देणं. आता सूर्यदेव आणि चंद्रदेव, देव म्हटलं तर आपल्याला फक्त दोनच देव दिसतात, सूर्यदेव आणि चंद्रदेव. मग सूर्याला अर्घ देणे. आता सिटीमध्ये आहे ना सूर्य डोक्यावर आल्यावरच दिसतो आम्हाला तर, पण आहे ना प्रतिकात्मक मानायचा. नाहीतर आहे ना मी तर आता काय केलं की भिंतीला आपल्या पूर्व दिशेला जी भिंत आहे ना त्याला सूर्याची प्रतिकात्मक असं छोटीशी मूर्ती आणून लावायची. आणि सूर्यामुळं तर आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते, आपल्याला मजबूती येते आणि त्वचा, डोळे ह्यासाठी तर सूर्यदेव महत्त्वाचे. डी जीवनसत्व आपल्याला सूर्यामुळंच मिळते, मन शांत होतं. आणि आहे ना आपल्या कुंडलीमध्ये सूर्याची स्थिती जर मजबूत असेल ना तर आपल्याला आहे ना कुठलीही गोष्ट साध्य करता येते, आत्मविश्वास आपला तेवढाच वाढतो. आणि सूर्यदेवाची पूजा केल्याने अजून आहे ना आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. त्यामुळे सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि पौष महिन्यात तर सूर्यदेवाला खूप मानलं जातं. तसंच गॅसची पूजा, म्हणजे अन्नपूर्णाचा वास आपल्या घरामध्ये राहण्यासाठी आहे ना गॅसची पूजा दररोज व्हायला पाहिजे. आता मी माझं सांगत नाही, पण मला आहे ना पूजा नाही केलं तर असं कसं तरी वाटतं की त्या दिवशी पूजा नाही झाली तरी. त्यामुळे ना गॅसची पूजा करायचं. आणि उंबऱ्याचं लेपन तर झालंच पाहिजे, कारण लक्ष्मी आपल्या घरामध्ये उंबऱ्यातूनच येते. आपल्या उंबऱ्यामध्ये देवांचा वास असतो. वाईट शक्ती येण्याचं म्हणजे वाईट चांगली शक्ती येण्याचं स्थान म्हणजे आपल्या दरवाजातूनच येते. त्यामुळे आपला दरवाजा जर सुशोभित असेल तर खूप फरक पडतो.
खूप दिवस चाललं होतं माझं की लोणचं करायचं. आता आंब्याचं लोणचं ते तर आहेच, ऑलरेडी आहे, पण आहे ना लिंबाचं लोणचं पण खूप छान लागतं. त्यात उपवासाचं मला तिखट गोड आंबट ते लोणचंही खूप आवडतं. लोणचं म्हणलं की माझं आवडतं विषयच आवडतं, म्हणजे जेवणाबरोबर असेल ना तर 2 घास जास्तच जातात, त्यामुळं लोणचं पाहिजे. आणि लिंबाचं लोणचं म्हणलं तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. <laughs> आपल्याला आहे ना लिंबाचं लोणचं खाल्ल्याने आहे ना स्किनसाठी खूप छान असतं. आणि म्हणजे आहे ना मला तर खूप आवडतं लोणचं, म्हणून मग मी आवर्जून बनवते. आणि उपवासाचंही बनवणार आहे आणि सरांना मिरचीचं लोणचं आवडतं तेही बनवणार आहे आणि खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहे. तर खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहे, त्यामुळे ना जास्त तामझाम करायचं नाही, थोडं बनवायचं, खायचं, संपवलं की. आणि आहे ना त्याला मुरवायला ते खूप दिवस लागत नाही, त्यामुळे आपल्याला कंटाळा येत नाही. म्हणजे रेसिपीच अशी छोटी आहे त्यामुळे पटकन होते आणि खाल्लंही जातं, लगेच संपूनही जातं, खराबही होत नाही. तर नाहीतर नॉर्मली आहे ना लोणची खूप लवकर खराब होतात, त्यामुळे आपल्याला करायचा कंटाळा येतो. आणि आता मी जिथं राहते ना तिथं कुठलीच गोष्ट व्यवस्थित टिकत नाही, पण लोणचं ते टिकतं, त्यामुळं मग मी तशा पद्धतीने बनवते. तर चला तुम्हाला दाखवते मी लोणचं कसं बनवणार आहे. तसे मी अर्धा किलोच आणलेत, तरी पण थोडं थोडंसं बनवणार आहे मी. खूप मोठे मोठे आहेत, म्हणजे छान आहेत, रसदार आहेत. आधी वॉश करून घेते आणि नंतर मग पुसून घेते आणि मग कट करायला घेते. माझ्या रेसिपी खूप असं साध्या सिंपल ही असतात. कधी कधी आहे ना साधी सिंपल ही खूप छान लागते. जर तुम्ही आहे ना माझ्या तर बाबतीत आहे ना लोणच्याचा खूप आटास केला ना माझं लोणचं खूप छान होत नाही, त्यामुळं मी सिंपल जसं असेल तसं बनवते आणि तेच खूप टेस्टी होतं आणि चवीलाही खूप छान लागतं. तर आता इथं लिंबू पुसून घेते आणि लिंबू पुसून घ्यायचं कारण पाण्याचा अंश राहिला ना लोणचं लवकर खराब होतं, त्यामुळं चांगलं पुसून घ्यायचं. कधी कधी तर मी आहे ना काय करते अगोदरच धुवून ठेवते, पण आता मी तुम्हाला दाखवायचं होतं प्रॉपर व्हिडिओ म्हणून मग वॉश केलं, तुम्हाला दाखवलं की धुवून घ्यायचं व्यवस्थित आणि नंतरच त्याला पुसून. आणि मोहरी इथं आहे ना मी 2 प्रकारचे आता लोणची बनवणार आहे, तर त्या एकात मोहरी टाकणार आहे आणि एकात मोहरी टाकणार नाही, त्यामुळे ना मोहरी थोडीच घेतली मी, 2 चमचे मोहरी घेतली असेल. आणि आता इथं अर्धा किलोच मी घेतले आहेत, कारण आहे ना सिटीमध्ये आता माझ्याकडंच बघा, सिटीमध्ये सोडा कुठल्या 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 भागात नसेल होत तसं, पण माझ्याकडे ना खूप लवकर खराब होतं, त्यामुळं मग मी आहे ना थोड्या प्रमाणातच लोणची बनवते. आणि हे आहे ना मुरण्यासाठी असं खूप वेळ जात नाही, 2 दिवसात मुरतं, 2-3 दिवसात मुरतं आणि खाण्याजोगं होतं, त्यामुळं छोट्या क्वांटिटीत बनवते आणि माझ्याकडं काचेची मोठी बरणी नाही, मूळ मुद्दा तो आहे. छोटे बरण्या आहेत, त्यामुळं मग तेवढं बनवलं ना मग काचेच्या बरणीत व्यवस्थित राहतं. दुसऱ्या कुठल्याही बरणीत केलं ना ते लवकर खराब होतं माझ्याकडून, त्यामुळं मग. आणि इथं आहे ना लिंबू आपल्याला कापून घ्यायचं, आपल्याला जेवढी छोटी मोठी पाहिजेत तेवढी. तर आता आहे ना मी त्याच्यातले हे पण काढून टाकणार आहेत बिया, नाहीतर आहे ना ते दाताखाली आलं की कधी कधी आहे ना इतकं कडवट लागतं, त्यामुळं शक्यतो बिया काढूनच टाकायच्या. तशी माझ्याकडे आहे ना चिनी मातीच्या पण 2 भरण्या आहेत, पण आहे ना चिनी मातीच्या भरणीचा माझा अनुभव खूप खराब आहे, कारण चिनी मातीच्या भरणीत हे मी केलं होतं ह्याच्या अगोदर, पण त्याच्यातही खराबच होतं. आणि इथे आहे ना एक वेगवेगळे प्रकारचे असे मासेसारखे आहे ना फ्लाय असतात, आणि त्या फ्लाय आहे ना कुठं पण जाऊन बसतात. म्हणजे तुम्ही डब्बा झाकून ठेवला ना तरी पण त्याच्यात कशा तयार होतात माहीत नाही, पण त्याच्यातही तयार होतात. त्यामुळे ना कुठलीही वस्तू ठेवताना ते खूप खबरदारी घ्यावी लागते. आणि इथं मी मिरच्यांना असं खाज द्यायची, जेणेकरून आहे ना त्याच्या आतमध्ये मसाला जाईल, त्यामुळं असं खाज व्यवस्थित द्यायची. आणि मिरची आहे ना कमी तिखटच घ्यायची, म्हणजे खूप छान लागते. जास्त तिखट घेतलं की मग जास्त आपल्याला हे होतं. आता मी तर आहे ना बऱ्यापैकी आता हे नॉर्मल तिखट तर असणारच आहे, पण थोडीशी कमी तिखट आहे. तर आहे ना एका ह्याच्यात एका बाउलमध्ये मी साधं लोणचं तयार करणार, आणि म्हणून मी 2 बाउल घेतले आहेत, जेणेकरून वेगवेगळं करता येईल आणि आपल्याला व्यवस्थित भरता येईल त्यामुळं. आणि मिरच्या आता तुम्हाला जेवढे मी आता क्वांटिटी कशी ठेवली की अर्ध लिंबू आणि अर्ध मिरच्या असं ठेवलं आहे, जेणेकरून सरांना मिरच्या होतील, मला लिंबूचं लोणचं होईल असं दोघांना, त्यामुळं तसं मी केलं आहे. तर आता इथं आहे ना मिरच्या हे करून झालं आहे आणि आता मला मसाला बनवायचा आहे. तर मसाला बनवण्यासाठी आता येताना आहे ना मम्मीकडनं फ्रेश असे म्हणजे तिनं कांडूनच आणली होती, लाल तिखट आणलं होतं, तर तेच घेऊन आले मी. आणि त्याचा कलर इतका छान आहे आणि टेस्टला पण खूप छान आहे ते, कारण मम्मीनं लसूण भरपूर घातला आहे त्याच्यामध्ये. आणि मोहरी आहे ना ती घेतली आहे आणि बेसिक मसाले घेतलेत बघा मी, तुम्हाला जास्त काही मसाले घेतले नाही. इथं मोहरी घेतली, मोहरीमध्ये थोडंसंच तिखट टाकायचं, कारण आहे ना मिरची ऑलरेडी आपली तिखट असते, त्याच्यातल्या बिया निघतात, त्यामुळं अजून जास्त तिखट होतं, त्यामुळं थोडंसं तिखट टाकायचं आणि हळद टाकायची. आणि आता मी आहे ना मिक्सरमधनंच फिरून घेणार आहे, जेणेकरून तो मसाला एकदम छान तयार होतो. हळद टाकायची, आता इथं 2 चमचे हळद टाकली आणि आता 2 चमचे म्हणण्यापेक्षा आपल्याला लक्षात येतं की चवीला आणि लोणच्याला थोडंसं जास्त मीठ लागतं, कारण ते मुरण्यासाठी. तर एवढंच टाकायचं आणि हे फक्त मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आणि आपला मसाला लगे रेडी.
खूप सिंपल पद्धतीने सांगते, तुम्ही हे घरी बनवा आणि मग मला सांगा की कसं होतंय. फक्त थोडीशी काळजी काय घ्यावं लागते की त्याला आहे ना सारखं हलवायचं, रोज एकदा तरी हलवायचं, म्हणजे त्याला ओलसरपणा राहिला पाहिजे, त्यामुळं मग बुरशी येत नाही त्याला. आणि हातानेच मी छान मिक्स करून घेते, जेणेकरून सगळ्या लिंबाच्या फोडीला लागलं पाहिजे. जे मसाला आपण बनवलेला आहे तो व्यवस्थित सगळीकडे असं व्यवस्थित लागला पाहिजे, त्यामुळं मी हाताने भरून ठेवते आणि ते तसंच ठेवायचं. बनवल्या बनवल्या लगेच भरणीमध्ये भरायचं नाही, थोड्या वेळ 10 मिनटं आहे ना तसंच त्या म्हणजे ज्याच्यात बनवलं ना त्याच्यातच ठेवायचं आणि झाकून ठेवायचं आणि नंतर 10 मिनिटांनी आपल्या जी भरणी असेल ना त्याच्यामध्ये भरून ठेवायचं. आणि तुम्ही लिंबाचं दुसरं उपवासालाही हे लोणचं चालतं आणि असंही तुम्ही खाऊ शकता जेव्हा आंबट गोड आणि आहे ना त्याची टेस्ट खरंच खूप छान लागतं. जर तुम्हाला आंबट गोड पाहिजे असेल, अजून काय काय टाकायचं असेल तर ते तुम्ही टाकू शकता. आता तेल मी आहे ना याच्यामध्ये टाकत नाही, तरी पण छान टिकतं, नाही तर म्हणतात तेलामुळं टिकतं, तर तसं नाही की हे पण व्यवस्थित टिकतं आणि संपेपर्यंत व्यवस्थित टिकतं. आणि आता हे तर मी उपवासाचं करते तर त्याच्यात फक्त तिखट टाकणार आहे. उपवासाचं म्हटल्यावर तुम्ही आहे ना मिरची पावडर टाकताना साधी मिरची पावडर टाकायची, तिखट, मीठ आणि साखर हे एवढं टाकायचं आणि हे समप्रमाणातच टाकायचं, हे तिन्ही पण म्हणजे टेस्ट व्यवस्थित बॅलन्स झाली पाहिजे. आता आपल्याला तर कळतं, आता मी 1 किलोचं म्हणलं तर 4-4 चमचे टाकते आणि आता नॉर्मल म्हणलं तर आता माझ्या अंदाजानेच आता मी टाकले, कारण ते पाव किलो आहेत त्यामुळं. आणि ते व्यवस्थित हलवून घ्यायचं, व्यवस्थित हलवून घेतल्यामुळं ते सगळं मसाला व्यवस्थित फोडीना लागतो. आणि मग 10 मिनटं ठेवलं आणि आता मी भरून घेते दोन्हीही, जेणेकरून नंतर खराब होणार नाही. आणि आपण तसंच सोडून गेलं ना मग ते जास्तच पाणी सुटतं त्याला, त्यामुळे 10 मिनिटांनी लगेच भरणीमध्ये भरायचं आणि काचेच्या भरल्यावर व्यवस्थित राहतं. आणि आता हे मी समोरच ठेवणार आहे त्यामुळं लक्ष जातं. असे जे लोणचे आहेत ना जास्त दिवस टिकतं, शक्यतो टिकत नाहीत, पण लक्ष दिलं का व्यवस्थित टिकतात. त्यामुळं मग हलवत राहायचं फक्त, खालचं वरी वरचं करे असं करत राहिलं तरी त्याच्यामध्ये पाणी सुटलेलं असतं ते बॅलन्स करतं. आणि मीठ तर प्रिझर्वेटिव्हचं काम करतं, त्यामुळं मिठानेच प्रिझर्वेटिव्ह होतं आणि मुरतंही छान, 2-3 दिवसात आरामात मुरतं आणि आपल्याला खायला मिळतं. तर आता इथं मी दोन्हीही भरून, तर आता दोन्हीही लोणची माझे तयार आहेत. आणि लिंबू म्हटलं तर आपल्या जीवनात आहे ना रोज खाल्ल्या पाहिजे, पिल्या पाहिजे, पण कधी कधी होत नाही, त्यामुळं लिंब असायला पाहिजे म्हणूनच मी लोणची करून ठेवलेत. आणि चटण्याही करते मी, कारळ्याची चटणी करते, जवसाची चटणी करते. मी नक्की आता पुढं तुम्हाला दाखवेल की कारळ्याची चटणी मी कसे करते.
सकाळी सगळी लवकर कामं उरकल्यामुळं मला ह्या कामं करण्यासाठी आज वेळ भेटला होता, त्यामुळं म्हटलं चला लवकर करून घ्यावं. आणि इडली म्हटलं की आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच खूप आवडते, त्यामुळं मग संध्याकाळी फक्त डोशाचा बेत होता, त्यामुळं मग ज्या कामं राहिलेली मी ते त्या दिवशी करून घेते. तर आता इथं लोणची करून झाली आहे आणि गुरुवारी एकदम फ्रेश वाटतं, त्यामुळं मला कामाला एकदम उल्हास येतो, त्यामुळं मी कामं जास्त करून घेते. उपवास असला तरी खूप उल्हास येतो, कारण घरातच एवढं वातावरण छान झालेलं असतं. आणि म्हटलं आता दुसऱ्या दिवशी आहे ना काहीतरी वेगळं म्हणून आहे ना मला मिसळ करायची होती. तर मिसळसाठी मी मटकी आणि मटार भिजू घालत होते आणि ही कामं अगोदर केली म्हणजे आहे ना मटकी असेल तर मग लगेच आपल्याला करता येते मिसळ, त्यामुळं. आणि मोड यायलाही थोडा वेळ जातोच. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.